नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या उत्तम अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात एक स्थान निर्माण केलं आहे. त्यामध्येच या मालिकेत आता प्रियाची भूमिका साकारणारी अभिनेत्री प्रियंका तेंडुलकर हिने तिच्या चाहत्यांना एक मोठी आनंदाची बातमी दिली आहे. तर मंडळी, पाहूयात काय आहे ती सविस्तर माहिती. अभिनेत्री प्रिया तेंडुलकर ही सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असते. तिचा सोशल मीडियावर मोठा चाहता वर्ग आहे. नुकताच तिने सोशल मीडियावर काही फोटो शेअर केले आहेत. प्रियंकाच्या घरात नुकतंच एका लहान बाळाचं आगमन झालं आहे. प्रियंका ही मावशी झाली आहे. हीच आनंदाची बातमी प्रियाने तिच्या चाहत्यांसोबत शेअर केली आहे. त्या फोटोखाली चाहते तिला शुभेच्छा देताना दिसून येत आहेत. तर मंडळी, प्रिया तेंडुलकर हिला मावशी झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या उत्तम अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात एक स्थान निर्माण केलं आहे. त्यामध्येच या मालिकेत आता प्रियाची भूमिका साकारणारी अभिनेत्री प्रियंका तेंडुलकर हिने तिच्या चाहत्यांना एक मोठी आनंदाची बातमी दिली आहे. तर मंडळी, पाहूयात काय आहे ती सविस्तर माहिती. अभिनेत्री प्रिया तेंडुलकर ही सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असते. तिचा सोशल मीडियावर मोठा चाहता वर्ग आहे. नुकताच तिने सोशल मीडियावर काही फोटो शेअर केले आहेत. प्रियंकाच्या घरात नुकतंच एका लहान बाळाचं आगमन झालं आहे. प्रियंका ही मावशी झाली आहे. हीच आनंदाची बातमी प्रियाने तिच्या चाहत्यांसोबत शेअर केली आहे. त्या फोटोखाली चाहते तिला शुभेच्छा देताना दिसून येत आहेत. तर मंडळी, प्रिया तेंडुलकर हिला मावशी झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.